नमस्कार लाडके बहिणींनो, मी रोहित. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व लाडकी बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तुम्ही वाट बघत होता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची, आता लवकरच जमा होणार आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावर DBT द्वारा ऑगस्ट महिन्याचा हप्ता. या संदर्भाचा जो GR आहे आता तो प्रसिद्ध झालेला आहे. तसेच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला येतील. चला तर बघूया काय महत्त्वपूर्ण GR आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा GR आहे. म्हणजे आजचाच 9 सप्टेंबर 2025चा. काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे ते इथे बघून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता जो काही निधी आहे 3960 कोटी इतका निधी मंजूर केलेला आहे. आणि जे काही 7/4/2025 रोजचे परिपत्रक आहे त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जो काही निधी आहे तो म्हणजे 344.30 कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या GR मध्ये एक सर्वात महत्त्वाची माहिती सांगण्यात आली आहे. इथे पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवानिवृत्ती राज्य निवृत्ती योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बालविकास विभागाने दक्षता घ्यावी असे सांगण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्हाला जर संजय गांधी निराधारचे पैसे मिळत असतील, श्रावण बाळाचे पैसे मिळत असतील व निवृत्ती योजनेचे पैसे मिळत असतील, त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. यातून त्यांना वगळण्यात आलेले आहे. आणि यासाठीच हा महत्त्वपूर्ण GR आहे लाडकी बहिणींनो. हा ऑगस्ट महिन्याचा निधी वितरित करण्याचा GR आहे. निधी कधी वितरित होणार आहे आणि तो किती दिवसात मिळेल आणि हा जो GR येतो तो GR आल्यानंतर म्हणजे एक आठवड्यामध्ये, म्हणजे पुढच्या आठवड्यात, म्हणजे 7 ते 8 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. जशी तारीख मिळेल तशी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवला जाईल. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या सर्व बहिणींना शेअर करा आणि तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला येईल. धन्यवाद.